हे बघा, भाऊकडे व्हॅक्युम क्लीनर पण आहे. ए, भेटन का नाही भाऊ डिस्काउंट? भाऊने सुरुवात पाठीमागच्या हौद्यापासून केली. या फळ्या आतून साफ करायच्या बरं का फडक्याने. हा, ए, पाणी उड राहिलं अंगावरती. आपल्याला कशालाच हात लावायची गरज पडत नाही. त्यांच्याकडे सगळे इक्विपमेंट अवेलेबल आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये मला दोन तीन डायलॉग सांगा. आपल्याला हे मधल्या स्टाफ बरोबर डायलॉग टाकायचा आहे. इथली पण वायरिंग पूर्ण कट झालेली आहे. पलीकडच्या पण साईडने वायरिंग कट झाली आहे. आता लाईट गेली इथली. कर रे, जनरेटर चालू कर पटकन. 3 तास लागले तर गाडी धुवायला. हे लहान पोर आहे, ते आपल्याकडे वर्गणी मागायला आलते. ते यांनी गणपती बसवला. कुठं गणपती बसवला रे?
फुलावर आपल्या. गणपती बाप्पा मोरया!
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा वार आहे रविवार आणि घरी होतो, सुट्टी होती. आज काय गाडी भरली नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं चला गाडी वगैरे धुवून काढू, कारण खूप दिवस झाले गाडी धुतली नव्हती. तर आजचा ब्लॉग गाडी धुण्यावरती आहे, म्हणजे आज गाडी धुवायला चाललो आहे. स्पेशल त्याचं थंबनेल तर तेच आहे आजचं, की गाडी धुवायला चाललो आहे. आणि माझ्यासोबत आहे यश आहे, आशिष पण आहे आणि आदित्य पण आहे. हे तिघं चाललेत माझ्यासोबत फिरायला, कारण आज संडे आहे. त्यांना पण घरी बोर झालं, तर ते म्हणे चल कुठंतरी फिरायला. म्हटलं फिरायला पण जाऊ आणि गाडी पण धुवून आणू. आणि आशिषने कॅमेरा पण घेतलाय सोबत. तर आपण आज गाडीचे काहीतरी सिनेमॅटिक व्हिडिओ वगैरे पोस्ट करू इंस्टाग्रामला. तर इंस्टाग्रामच्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. कधी अपलोड होईल मी तुम्हाला सांगा. तर मित्रांनो बघा, आपण दरवेळेस इथं गाडी धुवायला येतो. मित्र आहेत आपले, त्यांच्याकडे तर असतो आपण दरवेळेस गाडी धुवायला. आज पण त्यांच्याकडे चालतो. संडे होता, बट भारी एक गोष्ट चांगली झाली का एक नंबर आपलीच गाडी आली इथं, गाडी कुणाची आलेली नाहीये. त्याच्यामुळे आल्या आल्या ते लगेच आपले. हा, पण जाऊ दे, पण आल्यावर तर माझी गाडी लागली ना पहिले, मला थांबायला तर नाही लागलं ना एवढ्या सकाळीच काय. तर बघा मित्रांनो, गाडी किती घाण झालेली होती. तुम्हाला पूर्ण गाडीचा व्ह्यू दाखवतो. खूप दिवसापासून गाडी धुतलेली नव्हती. खूप दिवसापासून म्हणजे पाऊस चालू आहे, पावसामुळे ना गाडी मी धुतलेली होती. बट काय होतं, आपण ट्रिपला गेलो का त्याच्यानंतर एक ट्रिप मारली का परत गाडी एक सारखीच होती. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, झाली तरी पण आता आपली गाडी आहे, त्याच्यामुळं गाडी आज म्हटलं धुवून काढा. आज आमोश आहे का? हा, आज आमोशा पण आहे मित्रांनो, मला माहित नव्हतं. जाऊ दे, चांगली आहे गोष्ट. तर भाऊ बोलला पहिले आतमधून साफसफाई चालू केली. तर आतमधलं सगळं काढून आहे ना, हे हवेचं मशीन आहे, त्याने आपण आतमधून गाडी साफ करून घेऊ. हा, ते पण नेट बाहेर काढून घे. व्हॅक्युम क्लीनर आहे का? हा, हे बघा, भाऊकडे व्हॅक्युम क्लीनर पण आहे. काय अडचण नाही, तुम्ही पण या मित्रांनो, माझं नाव सांगा आणि माझ्या नावावर तुम्हाला डिस्काउंट भेटल. ए, भेटन का नाही भाऊ डिस्काउंट? हा, तर मित्रांनो, तुम्ही जर इथं आले तर हे बघा, हा आहे ना संगमनेर श्रीरामपूर रोड आहे आणि आता आपण यादव माळ्यात आहे ना दुकान आहे यांचं. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर पहिले आपण आहे ना आतमधून गाडी साफ करून घेता येते हवा मारून, त्याच्यानंतर मग पाठीमागं त्या वरती रॅम्पवर गाडी लावून. अ यार, माझा टेडी पडला. It's my love Mau.
मित्रांनो, यांचं सर्व्हिस स्टेशन बरोबरच आहे बघा. तुम्ही गाडी सजावटीसाठी पण सामान भेटतं, म्हणजे गाडीचे जे ॲक्सेसरीज आहे, खालचे मॅट असतील, फुलं असतील किंवा मग तुम्हाला काही पण ॲक्सेसरीज, व्हील कॅप वगैरे, गाडीचं शो जे मटेरियल असतं ते पण यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही पाहिजे असेल तर एकदा येऊन व्हिजिट देऊ शकता. हे या शॉपचे ओनर आहे. सर, तुमचं नाव काय आहे?
हो, आनंद यादव.
आनंद यादव. हे बघा, या शॉपचे ओनर आहे. तुम्ही एकदा नक्की येऊन व्हिजिट करा. आशिषने पण त्याचं काम चालू केलं आहे. आशिष कॅमेरा घेऊन आलता, सिनेमॅटिक व्हिडिओ काढू राहिला आशिष आपली गाडीच्या. आज आपली गाडी खूपच घाण झाली होती, कारण खूप म्हणजे पाच सहा ट्रिपा मारल्या, तेव्हापासून आपण गाडी धुतलेली नव्हती. म्हटलं आज संडे पण आहे आणि गाडी पण भरली नव्हती आज, त्याच्यामुळं गाडी धुवायला आणली. बघू शकता तुम्ही गाडी किती घाण झालेली होती. आणि हा आफ्टर व्ह्यू, याच्यानंतरचा व्ह्यू तुम्ही ज्यावेळेस बघताल त्यावेळेस गाडीचा रिझल्ट कळेल तुम्हाला. मित्रच आहे आपले, ते गाडी एक नंबर धुता. आता रॅम्पवर गाडी लावली. भाऊ पहिले पाठीमागचं फाळकन ते धुवून काढतोय वाटतं. इकडं आपला दुसरा जोडीदार मॅटिन धुतोय गाडीतल्या. आशिष व्हिडिओ काढतोय. यश आणि आदित्य तिकडं दुकानात काय काय सामान आहे ते बघताय. भाऊने सुरुवात पाठीमागच्या हौद्यापासून केली. हे बघा, आपण गवारीच्या शेंगा भरून गेलतो मागच्या ट्रिपला, त्या गवारीच्या शेंगा अजून पण गाडीत तशाच होत्या. त्याला म्हटलं हौदा पण एक नंबर साफ कर. या फळ्या आतून साफ करायच्या बरं का फडक्याने. हा, त्या फळ्या सुद्धा घाण नाही दिसल्या पाहिजे. चांगलं प्रेशरने पाणी मार. पहिले आतमधून धुवून काढायला लावली त्याला, त्याच्यानंतर पुढून. ए, पाणी उड राहिलं अंगावरती. हा, उडव उडव, हटकून उडव, नाही का? हे बघा, तर आता खाली चेसीसला पाणी मारून घेतलेलं आहे आतमधून, म्हणजे खालच्या साईडने पूर्ण चेसीसला, खालच्या साईडने ट्रेला, हा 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 खालच्या साईडने ट्रेला वगैरे, खालून मशीनला पूर्ण खालून पाणी मारून घेतलेलं आहे. जोपर्यंत गाडी रॅम्पवर आहे तोपर्यंत खालून सगळे साफ करून घेतले. त्याच्यानंतर मग गाडी इथं खाली घेतली का मग पूर्ण शो बी सगळं वरचं धुवून काढतील. खालच्या साईडने पाणी मारून झालं, आता परत <clears throat> गाडी रॅम्पवरून खाली घेतोय. भाई रायडर आहे, भाई पण पिकअप लवर आहे. त्याला पिकअपचं चांगलं वेड आहे, पण मग काय करतो आता, सर्व्हिस स्टेशनवर काम करतो. पण आलं का तो त्याच्या हाताने गाडी पण चालवतो, खाली घेतो. आपल्याला इथं आलं ना भाई, काहीच विषय नाही, डायरेक्ट भाऊ सगळं करतो नाही का. आपल्याला कशालाच हात लावायची गरज पडत नाही. आलं का तो त्याच्या हाताने मॅटिन वगैरे काढून सगळं तो त्याच्या हाताने परत जसं काढलं तसं सगळं ठेवून देणार. गाडी पण वगैरे सगळं धुवून चकाचक करून देणार. तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल गाडी कशी धुतोय कशी नाही. बघा मित्रांनो, गाडी किती घाण झालेली होती आपली. आणि याच्यानंतरचा गाडी धुवून झाल्यानंतरचा रिझल्ट पण तुम्ही बघतालच की गाडी कशी धुतली आहे.
तर बघा, अशीच व्हिडिओ काढायचं काम करतोय आणि आपली गाडी धुवायला चालू केलेली आहे मित्रांनो. पहिले पाठीमागून हौदा धुतला, त्याच्यानंतर खालून चेसिस धुतली, आता शोचं धुवायला चालू केलेलं आहे. आणि फायनल रिझल्ट तुम्ही बघा, गाडी कशी धुताय काय नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्यांच्याकडे सगळे इक्विपमेंट अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही बोलता तो फॉर्मचं जे बोलतो ना आपण, तुम्ही बघता इन्स्टावर रील किंवा मग यूट्यूबला व्हिडिओ बघता, ते पण अवेलेबल आहे. त्याच्यानंतर गाडी आतमधून साफ करण्यासाठी व्हॅक्यूम क्लीनर पण आहे आणि मशीनला हवा मारण्यासाठी ते हवेचं मशीन पण आहे. त्याच्यामुळं गाडी धुण्यात कोणतीच म्हणजे कंजूशी करीत नाही, नाही ते कंजूसपणा कोणतीच करीत नाही. त्या वैतागला का रे? तर बघा मित्रांनो, पुढचा शो धुवून झालेला आहे. तर पहिलं आपली गाडी कशी दिसत होती आणि आता गाडी धुतल्यानंतर गाडी कशी दिसते बघा. एका साईडने म्हणजे लेफ्ट साईड पण धुवून झाली, आता फक्त राईटची साईड बाकी आहे, इकडची साईड बाकी आहे. त्यात टाटा एस एक धुवायला आलती आणि एक 10 टायर एक गाडी धुवायला आलती, त्याच्यामुळं आपल्या गाडीला टाईम लागतोय. नाहीतर आपली एक गाडी असती मित्रांनो एक नंबर. तसं पण ते गाडी एक नंबरच धुतं, पण मग या दोन गाड्या नसत्या तर अजून दोघांनी मिळून गाडी आपली लवकर झाली असती. तर बघा मित्रांनो, फायनली आपली गाडी धुवून झालेली आहे. धुवून म्हणजे अजून 100% नाही, 70% गाडी धुवून झालेली आहे, 30% गाडी बाकी आहे. 30% काय काय बाकी आहे. हां, हे बघा, फ्रंट साईड झालाय, फ्रंटचा शो झालाय, राईट लेफ्टचा पण झालाय. पाठीमागून बाकी आहे का रे गाडी? हे बघा मित्रांनो, पाठीमागून बाकी ना, पाठीमागचं बाकी ना. तर पाठीमागचं फाळकं बाकी आहे आणि हौदात पाणी मारायचं बाकी आहे. त्याच्यानंतर आपल्या गाडीला फॉर्म मारून मग परत एकदा शेवट लास्ट एकदा ते हे करतील, धुवून काढतील. आणि हे बघा मित्रांनो, आपण लाईटिंग केली ती, तर ते पावसाळ्यामुळं आणि चिखलामुळं म्हणजे सगळी वायरिंग तुटलेली आहे. बघ, लाईटिंगची वायरिंग पूर्ण गाडीची तुटलेली आहे. तर आपण पावसाळा संपल्यानंतर परत एकदा प्रॉपर अशी वायरमनकडून लाईटिंग करून घेऊ, कारण आपल्या गाडीची पूर्ण लाईटिंग बंद पडलेली आहे. बघा, हे खालचे जे लाईट होते ते पण बंद पडलेत, वरच्या पण लाईटिंगची वायरिंग पूर्ण तुटलेली आहे. हे बघा, साईडच्या पण लाईटिंगची वायरिंग तुटलेली आहे. त्याच्यानंतर गोंडे पण बसवणार आहे, पाठीमागून रेडियम पण करणार आहे. भरपूर कामं बाकी आहेत आपल्या गाडीला, पूर्ण रेडियम करणार आहे मी. कसं दिसतंय मित्रांनो फायनल रिझल्ट बघा तुम्ही. पहिले गाडी धुवायच्या आधी कशी दिसत होती ना, आत्ता बघा कशी दिसते. हे बघा, भाऊ आहे आपला, गाडी धुतोय. हा बघा, बॅक साईड राहिली फक्त गाडी धुवायची. आपला ब्रँड चेतन नाव.
तर पाठीमागून आहे ना मित्रांनो, मला गाडी रिडियम करायची, आत्ताच नाही करणार, पावसाळा संपला का मग रिडियम करणार आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये मला दोन तीन डायलॉग सांगा. आपल्याला हे मधल्या स्टाफ बरोबर डायलॉग टाकायचा आहे. काय डायलॉग टाकू कमेंट करून मला नक्की सांगा.
चांगले टाक, आम्हाला वाचता आले पाहिजे ना.
हां, चांगले टाकायचे आपल्याला.
म्हणजे तू अशा आड मग टाक ना, आम्हाला वाचता येणार.
नाही नाही, चांगलेच टाकू, चांगलेच टाकू. आपल्या गाडीची लाइटिंग पूर्ण, सगळी पूर्णच लाइटिंग तुटलेली आहे. हे जे लाईट आहे साईडचे, हे बघा, हे जे साईडचे लाईट आहे याचे पूर्ण वायरिंग तुटलेली आहे.
या बा, तुमच्या गाडीचा मळ पाय एवढा.
इथली पण वायरिंग पूर्ण कट झालेली आहे, पलीकडच्या पण साईडने वायरिंग कट झाली आहे. आता आपण पावसाळा संपला का त्याच्यानंतरच पूर्ण वायरिंग करून घेऊ एकदम प्रॉपर वायरमन कडून.
मालक, लाईट गेली काय?
लाईट गेली?
म्हणजे पाण्याची रे.
हां हां,
पिण्याची आहे. तुम्ही जाऊस तर काय लाईट जाणार नाही.
नाही ना, आपली गाडी चांगली धुवून द्या, मग लाईट जाऊ द्या.
मग काय आता, काय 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 चालू आहे मग?
एक बॅड न्यूज अशी झाली की आता लाईट गेली इथली, बट काय विषय नाही, त्यांच्याकडे जनरेटर आहे. आता ते जनरेटर चालू करताय. कर रे जनरेटर चालू कर पटकन.
आता टाक टाकचं ते हलवायचं कुठे गेलं? हा, ये इथे. आता आम्ही चालू
लाईट गेली ती, जनरेटर चालू करताय. आता आपली गाडी अजून एक 20च% बाकी आहे. किती बाकी आहे रे गाडी आपली?
एक तास अजून.
एक तास? भाई आधीच ती 2 तास झालेत गाडी लावून, अजून एक तास.
अजून एक तास लागेल.
बरं जाऊ दे, भावाचं म्हणणं आहे.
गाडी लय साफसुथरी आणली जाई का नाही?
<laughs> जाऊ दे, तो पण दमलाय बिचारा.
हा, अहो, त्या पार्काला तर सगळं चिखलच तसा होता.
तर बघा तोच वैतागलाय, कारण आपली गाडी तेवढी खराब होती. आता जनरेटर चालू झालंय, काही विषय नाही. अजून अर्धा ते एक तासात गाडीची पूर्णपणे धुवून साफ होईल आपली गाडी.
ते येतं, होडी चालू झाली.
होडी चालू झाली. आदित्यचं म्हणणं आहे होडी चालू झाली. होडी नाही, ते जनरेटर आहे.
काय पाण्यावर जायचं आता आवाज.
तर मित्रांनो आता हा हा मग माणसाला येत आपल्याकडं, माणसांना नाही तोटा गेला.
माणसाला सापडला.
तर मित्रांनो आता लाईट गेली त्याच्यामुळे चहावाले पण आलते, चहासाठी ब्रेक घेतला. तर बघा यांनी दोन दोन बिस्किट पुढे खाल्ले. बघा आमचा तिकडं जाऊन हा कंटाळा आला का?
आम्ही गाडी तेवढी
तो वैतागला अक्षरशः. आपली गाडी एवढी घाण होती. म्हटलं काय अडचण नाही, तू चहा बिस्किट काय, पार्लेजी बिस्किट खाऊन त्याला अजून एनर्जी येईल, मग तो अजून चांगली गाडी धुवून गाडी बाहेर. तर आपली गाडी फायनली धुवून झालेली आहे. आता फायनल टच म्हणजे शेवटचे 10% जे बाकी होते ते आता फॉर्म मारून फायनल एकदा गाडी पुसून घेणार आहे. बघा मी तुम्हाला बोललो होतो त्यांच्याकडे हे सगळे अवेलेबल आहे इक्विपमेंट, तुम्हाला जसे पाहिजे त्या प्रकारे ते गाडी धुवून देतील. आणि आपली गाडी तुम्हाला कशी वाटली, कशी धुतली कमेंट करून नक्की सांगा.
तिकडं फॉर्म मारण्याचं काम चालू आहे. इकडं आशिष व्हिडिओ काढतोय. इकडं आपला आदित्य आणि यश काहीतरी यांचं काय चाललंय बघू. ए, काय करताय रे तुम्ही?
स्पीड ब्रेकर एक पाहू राहिला तो.
<laughs> हायवेला स्पीड ब्रेकर, हाच मोठा स्पीड ब्रेकर आहे. हा जर इथं झोपला तर स्पीड ब्रेकर नाही, इथं गाड्यात थांबतील डायरेक्ट. आद्या वैतागला.
पप्पा गेला ना तिकडे.
आदित्य वैतागला वाटतं. आशिष फोटो काढतोय आणि त्याच्यानंतर आपली गाडी धुताय, धुताय म्हणजे झाली धुवून. तर फायनली आपली गाडी धुवून झालेली आहे. आता पलीकडच्या साईडने लावू, आतमधून व्हॅक्युमने गाडी साफ करून घेऊ, त्याच्यानंतर ग्रीस पण मारून घेऊ. आणि मला माहीत नव्हतं की उद्या आमोशा आहे. बरं झालं आज आपण गाडी धुवून घेतली, कारण उद्या लवकर आपला नंबर नसता लागला. बघा, आशिष इकडे व्हिडिओ काढतोय गाडीचा. इकडं आपली गाडी धुवून झाली आहे. इकडे या दोघांचं वेगळंच काहीतरी चाललंय. तर बाहेरून तर गाडी साफ झाली ना आपली, आता आतमधून साफ करतोय. बघा, आतमधून वरची सिलिंग होती, वरच्या सिलिंगला आहे ना हे आपलं डोक्याचं तेल लागून काळपट काळपट झालती, तर वरची सिलिंग पण साफ केली आहे. समोरचा डॅशबोर्ड, याला आता काळी पॉलिश लावून घेऊ. काळी पॉलिश याला, याला आणि स्टेअरिंगला त्याला काळी पॉलिश लावून घेऊ. त्याच्यानंतर बॅक साईड पण एकदम स्वच्छ साफ केलेली आहे. घाण म्हणजे असे कुठं ठेवलेलं नाहीये. आपले खालचे मॅटिन पण तिथं बघा सुकताय, ते एक नंबर धुतले होते, ते पण काळे मॅटिन सुकताय. आता शेवट लास्ट व्हॅक्युम क्लिनरने आपण याच्यातले एकदा धूळ साफ करून घेऊ, त्याच्यानंतर मशीनला पण हवा मारून घेऊ. तर बघा, झाली मित्रांनो गाडी फायनल धुवून. आतून म्हणजे आतल्या साईडने पण धुतली, बाहेरच्या साईडने पण साफ झालेली आहे. तर कमेंट करून सांगा आपली गाडी कशी धुतली मित्रांनी. हे बघा, बाहेरची साईड तुम्हाला दाखवतो. धुवायच्या आधी पण गाडी बघितली होती तुम्ही कशी दिसत होती आणि धुतल्यानंतर बघा आपली गाडी कशी दिसते. मला तरी वाटतं एक नंबर गाडी धुतली, माझ्या मनासारखी गाडी धुतली. हे बघा, बाहेरून अशी दिसते. त्याच्यानंतर आतमधून बघा, आतमधून पण एकदम साफ केले. इथं वरती आपली सिलिंग काळी झालेली होती, ती पण एकदम साफ केलेली आहे. बॅक साईड पण एकदम प्रॉपर साफ केली. आतमधून बघू शकता तुम्ही. आता मशीनला हवा मारतोय. तर बघा, आतमधून आता गाडी साफ झालेली आहे. आदित्य आपला एअर स्प्रे मारतोय गाडीत, पूर्ण मार रे सगळीकडे. चला मित्रांनो, आता व्हील कॅप लावू गाडीला. आद्या, पलीकडच्या साईडने ते बॉल आण ना.
पुढे.
तिथं डिक्कीत ठेवलेले बघ.
तर आतमधून पण झाली, बाहेरून पण झाली. आता लास्टला भाऊ पॉलिश लावतोय, ब्लॅक कलरचे पॉलिश आहे ती लावली. इकडून बाकी आहे बरं का.
हो, सगळं बाकी आहे.
कशी दिसते मग महिना आपली आज. तर फायनली गाडी धुवून झालेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता त्यांना पेमेंट करू आणि जाऊ आता घरी, कारण आपण सकाळी 10 वाजल्यापासून आलेलो आहे. आता किती वाजले यश?
एक वाजून 7.
किती वाजले?
1 वाजलेला आहे.
तर बघा मित्रांनो, आपण सकाळी 10 वाजता आलोय आणि 1 वाजला आपल्याला गाडी धुवायला ना. आल्या आल्या आपल्या गाडीत नंबर लागला होता, म्हणजे कंप्लीट आपल्याला 11, 12, 1, 3 तास लागले तर गाडी धुवायला. पण 3 तास लावले भावाने, पण गाडी बाकी एक नंबर काढली, तुम्ही बघू शकता. हे बघा गाडी, तुम्हाला गाडीचा पूर्ण व्ह्यू देतो आता एक लास्ट. गाडी एकदम प्रॉपर अशी साफ केलेली आहे, आतून, आतल्या बाजूने, बाहेरच्या साईडने पण. हे बघा, तुम्हाला पूर्ण चारही पण बाजूने गाडी दाखवली. आता आतल्या पण साईडने दाखवतो, आतली बाजू पण दाखवतो. आतल्या बाजूने पण एक नंबर गाडी साफ केलेली आहे. हे बघा, पूर्ण कॉर्नर वगैरे, डॅशबोर्ड, स्टेअरिंगला पॉलिश वगैरे केली आहे. त्याच्यानंतर हे जे पूर्ण डॅशबोर्ड आहे तो पण साफ केला आहे. खाली पेपर वगैरे टाकून दिले आहे. मॅटिन पण आपण धुवून काढली होती. त्याच्यानंतर ही बॅक साईड होती, बॅक साईडला पण इथं खूप धूळ होती, ती धूळ पण साफ केली आहे. आतून पण एकदम गाडी क्लीन झालेली आहे. त्यांनी एअर फ्रेशनर वगैरे मारून एकदम क्वालिटी गाडी धुवून दिली आहे. आता आपण बघू गाडी धुवायचे रेट त्यांचे किती आहे आणि त्यांना फायनल पेमेंट करून तर घरी जाऊ. तर मित्रांनो, आपली गाडी एकदम आपल्या मनात म्हणजे आपल्या हिशोबाने धुवून झालेली आहे. बघा, तुम्हाला दाखवली मी फायनल. आता त्यांना विचारू पेमेंट किती करायचं आणि मग आपण घरी जाऊ. हे बघा, हे दुकानाचे ओनर आहे.
नमस्कार.
नमस्कार शेट, किती पैसे झाले?
आपले फक्त 300 रुपये, तुम्हाला डिस्काउंटमध्ये.
हा, हे बघा, 350 रुपये घेतात ते गाडी धुवायचे.
350 रुपये घेत असतो. तुम्हाला कशी वाटली आमच्याकडून?
एक नंबर, आमच्याकडून ते एक नंबर. तुम्हाला 100 पैकी 100 मार्क दिले आम्ही. गाडी एक नंबर धुतलेली आहे आणि 300 रुपये, 350 रुपये घेतात ते गाडी धुवायचे, पण त्यांनी आपल्याकडून फक्त 300 रुपये घेतलेत. 300 रुपयात या प्रकारे ते गाडी धुवून देतात. बघा, 3 घंटे लावले माझ्या गाडीला, पण गाडी एक नंबर धुवून दिली, मला आवडली. धन्यवाद.
धन्यवाद असे.
तुमचं दुकान कुठं आहे? दुकानाचा ॲड्रेस सांगा एकदा.
आमच्या दुकानाचं नाव आहे नमस्ते ऑटो आणि हे आपलं बाभळेश्वर श्रीरामपूर रोडवर आहे, यादवमाळा या ठिकाणी. आणि एक सगळ्यांना व्हिडिओ जर आवडला असेल आणि आमच्या चेतन शेटची पण खूप मदत आहे. नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यांच्या आणि सबस्क्राईब करा.
तर बघा मित्रांनो, त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सांगितलं. तुम्हाला पण आवडला असेल, तुम्हाला जर गाडी आवडली असेल, धुतलेली चांगली असेल, तर तुम्ही पण एकदा येऊन त्यांना नक्की व्हिजिट करा. आणि मित्रांनो, इथं फक्त गाडी धुतल्या नाही जात, तर बघा तुम्ही गाडीचं जेवढं शोचं सामान आहे ते तुम्हाला सगळं अवेलेबल होईल इथं. पिकअपचे तुम्ही जेवढं पण मटेरियल काही पण मागसाल तेवढं सगळं मटेरियल त्यांच्याकडे अवेलेबल आहे. गाडीची ॲक्सेसरीज कोणती पण असो, शोचं मटेरियल कोणतंही असो, त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही एकदा नक्की येऊन व्हिजिट करा. आणि गाडी एक नंबर धुतली, बाकी मी काहीच म्हणणार नाही. तर चला मित्रांनो, गाडी धुवून झालेली आहे, आता घरी जाऊ.
जेवण जेवण करा.
कुठे घे थोडीशी स्क्रीन, मोबाईलची स्क्रीन काय काय झालं पुसलं.
तर मित्रांनो, गाडी वगैरे धुतली, ग्रीस मारायचं राहून गेलं, कारण तिथं आहे ना त्यांचा ग्रीस नव्हतं वाटतं शिल्लक, काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता, त्याच्यामुळं ग्रीस मारला नाही. दुसऱ्या ठिकाणी पण गेलतो, पण आज संडे आहे, त्याच्यामुळं सगळं बंद होतं. मग आज काय ग्रीस मारलं नाही, फक्त गाडी धुतली. तर चला आता घरी आलं. हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. हे बघा, आता रेल्वे गेट बंद आहे, त्याच्यामुळे इथं थांबलोय. हे बघा आपली गाडी, रेल्वे पण आली आहे. हे लहान पोर आहे, ते आपल्याकडे वर्गणी मागायला आलते, ते यांनी गणपती बसवला. कुठं गणपती बसवला रे?
पुलावर आपल्या गणपती बाप्पा मोरया!
तुम्ही माझे ब्लॉग पाहता ना? माझं नाव काय सांगा बरं?
चेतन शेळके.
बघा मी तर हे बघा, रेल्वे पण आली आहे. तर मित्रांनो, हे लहान लहान पोरं आहेत, हे पण आपले सबस्क्रायबर आहे, आपले व्हिडिओ बघतात. ते गाडी बघून आलते आपल्याकडं आणि वर्गणी पण मागायला आलते. तुम्ही काय कस काय आले रे इकडं?
गाडी बघून आलो.
माझी गाडी कस काय ओळखता तुम्ही?
वरती सही आहे.
कशाची सही आहे ती?
डॉक्टर आंबेडकर बाबाची.
बघा, त्यांना माहिती आहे आपल्या गाडीवर तर आपला ब्रँड बांधलेला आहे मित्रांनो. आपल्या कॅरियरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आहे. ते लहान पोरं आहेत, त्यांना एवढे एवढे पोरं आहेत, त्यांना पण कळतंय. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही बघितली तेव्हा ते आपल्या गाडीकडे पळत आले. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.